पूर्णविराम. पूर्णविरामाने त्या कळतो नेहमी शेवट तो वाक्याचा. नात्यात कधी हा आला तर शेवट होतो ना सख्याचा. बोलताना वाद वाढल्यास एकानी पूर्णविराम तो द्यावा. बोलणं थांबवून त्यावेळी नमतं घेत कमीपणा घ्यावा. थांबणं अपेक्षित असतं ना पूर्णविराम देऊन कृतीत. चालू कामाला ते थांबवून बदल करावा थोडासा वृत्तीत. अखंड बोलणाऱ्या या मनाला सवय लावावी थोडं थांबण्याची. अखंड बोलणाऱ्या या मनाला सवय लावावी थोडं थांबण्याची. पूर्णविराम द्यायला शिकवून थोडंसं शांतपणे बसण्याची. आयुष्याचा येताच तो शेवट, आयुष्याचा येताच तो शेवट, पूर्णविराम मिळतो शरीराला. शेवटी सगळं ठेवून या मागं आत्मा सोडतोच आकाराला. नवी सुरुवात होत जाते परत, नवी सुरुवात होत जाते परत पूर्णविराम मधला घेतल्यावर. पुढील आयुष्याची नवी ओळ सुरू होते विश्राम संपल्यावर. पुढील आयुष्याची नवी ओळ सुरू होते विश्राम संपल्यावर.